नमस्कार मित्रांनो, 2026मध्ये बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. कारण State Bank of इंडियामार्फत एक दोन नाही तर तब्बल 2273 पदांची बंपर भरती केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी नोकरी मिळणार आहे. महाराष्ट्रातच या पदांसाठी पेपर देखील देता येणार आहे. मित्रांनो, 48,480 ते 85,920 या स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे बेनिफिट, अलाउन्सेस देखील उमेदवारांना State Bank of इंडियामार्फत प्रोव्हाइड केले जाणार आहे. विशेष म्हणजे SC, ST, physically disable उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. तर मित्रांनो, कसं अप्लाय करायचं, कोण अप्लाय करू शकतं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, SBI म्हणजेच State Bank of इंडियामार्फत तब्बल 2273 सर्कल बेस ऑफिसर्स म्हणजेच अधिकारी पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी ही एक चांगली संधी असणार आहे, कारण महाराष्ट्रातच उमेदवारांना या पदांसाठी पेपर देता येणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी जॉब देखील मिळवता येणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. 29 जानेवारी 2026 ते 18 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं बंधनकारक असणार आहे. यामध्ये 2026च्या मार्च महिन्यामध्ये टेंटेटिव्हली म्हणजे अंदाजे उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. मित्रांनो, तब्बल 2273 पदांची ही भरती असणार आहे. यासाठी उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम, त्यानंतर इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत आणि सर्वात शेवटी लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट घेऊन नियुक्ती या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये प्रत्येक स्टेट वाईज किती जागा असणार आहे, जागांचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर तुम्हाला महाराष्ट्र राज्यातून ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्ही या महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेशन करू शकता. 194 जागा या महाराष्ट्र राज्यासाठी असणार आहे, तर 143 जागा या मुंबई मेट्रोसाठी भरल्या जाणार आहे. अशा एकूण 300+ पदांची ही एक मोठी अपॉर्च्युनिटी महाराष्ट्रातील उमेदवारांना असणार आहे.
या जागेंचं नेमकी कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. महाराष्ट्रातून तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता या 300 जागेंसाठी. मात्र महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त देखील तुम्ही दुसऱ्याही राज्यातून ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये 2050 पदं रेग्युलर तर 223 बॅकलॉगची पदं असे एकूण 2273 पदांची ही एक मोठी भरती असणार आहे आणि यासाठी उमेदवारांना 18 फेब्रुवारी 2026पर्यंत अर्ज करता येणार आहे. यामध्ये कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून, कोणत्याही शाखेतून पदवी केलेल्या उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र उमेदवारांचं वय 31 डिसेंबर 2025 रोजी 21 ते 30च्या दरम्यान असणं मात्र आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहे, जसं की SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या PDFमध्ये तुम्हाला बघायला मिळते. मित्रांनो, पदवीसोबतच उमेदवारांकडे 2 वर्षाचा कोणत्याही कमर्शियल बँकेचा किंवा रिजनल रुरल बँकेचा अनुभव या ठिकाणी या पदांसाठी मागितलेला आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या PDFमध्ये बघू शकता. खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता या पदांसाठी नेमकी सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे. या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये 120 गुणांची तुमची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट तर 50 गुणांची डिस्क्रिप्टिव्ह टेस्टचा समावेश आहे. ऑब्जेक्टिव्ह टेस्टच्या बाबतीत तुम्ही बघू शकता 2 तासाचा अवधी उमेदवारांना या टेस्टसाठी दिला जाणार आहे. 4 विविध सेक्शनवरती उमेदवारांना या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. 120 प्रश्न 120 गुणांसाठी असणार आहे आणि ज्यासाठी 2 तासाचा अवधी उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, या ऑनलाईन टेस्टसोबतच उमेदवारांची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट देखील घेतली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 30 मिनिटाचा अवधी उमेदवारांना या डिस्क्रिप्टिव्ह टेस्टसाठी दिला जाणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेज संबंधित प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. 50 मार्कची ही टेस्ट असणार आहे. यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर म्हणजेच ऑनलाईन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी देखील बोलावलं जाणार आहे. विशेष म्हणजे ही जी ऑनलाईन टेस्ट आहे त्यासाठी कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे, हे देखील उमेदवारांना लक्षात ठेवायचं आहे. आता मुलाखत जी आहे ती तुमची 50 गुणांची असणार आहे. मुलाखत झाल्यानंतर फायनल जी मेरिट लिस्ट उमेदवारांची तयार केली जाणार आहे, हे ऑनलाईन टेस्ट आणि मुलाखत या दोन्हींचे मार्क एकंदरीत या दोन्ही मार्कांचा विचार करून या ठिकाणी तयार केली जाणार आहे. त्यासाठी 75 बाय 25 अशा रेशोप्रमाणे उमेदवारांची मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे. आता यासोबतच उमेदवारांची लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट देखील घेतली जाणार आहे. म्हणजे ज्या राज्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येते की नाही हे या टेस्टद्वारे चेक केलं जातं. मात्र मित्रांनो, जर तुम्ही 10वी किंवा 12वीला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण आहात तर तुम्हाला महाराष्ट्र राज्यासाठी ही लोकल लँग्वेज टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. मात्र दुसऱ्या राज्यातून जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर तुम्हाला ही लोकल लँग्वेज टेस्ट देणं अनिवार्य असणार आहे. एक्झाम सेंटरच्या बाबतीत तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील विविध ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स सविस्तरपणे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जबरदस्त असा पगार उमेदवारांना अधिकारी या पदासाठी दिला जाणार आहे. 48,480 ते 85,920 या स्केलनुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे बेनिफिट, अलाउन्सेस देखील उमेदवारांना बँकेमार्फत दिले जाणार आहे. यामध्ये इन्क्रीमेंट असेल, DA, HRA, CCA, PF, pension fund, medical facility यांसारख्या फॅसिलिटीचा समावेश होतो. ते देखील डिटेल्स तुम्ही या PDFमध्ये बघू शकता. आता या पदांसाठी जनरल, EWS आणि OBC कॅटेगरीच्या उमेदवारांना 750 रुपये, तर SC, ST, physically disable उमेदवारांना मात्र कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. ज्या उमेदवारांना परीक्षा शुल्क आहे असे उमेदवार ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क पे करू शकणार आहात. 29 जानेवारी 2026पासून ऑलरेडी अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. 18 फेब्रुवारी 2026 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यासाठी उमेदवारांना दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळावरती आल्यानंतर करंट ओपनिंग या टॅबवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचा फॉर्म भरायचा आहे. यावेळी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ, सिग्नेचर, सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि तुमची परीक्षा शुल्क भरून फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स उमेदवारांसाठी या ठिकाणी या PDFमध्ये दिलेले आहे. संपूर्ण डिटेल्स तुम्ही बघू शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील उमेदवारांचं सर्वात शेवटी या पदांसाठी घेतलं जाणार आहे. आता एक्झामिनेशन सेंटरच्या बाबतीत तुम्ही बघू शकता मित्रांनो, विविध राज्यातील एक्झाम सेंटर तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Satara, Sangli आणि धुळे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहे. बाकी फॉर्म भरण्याची सर्व प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे त्याचे देखील डिटेल या PDFच्या शेवटी तुम्ही बघू शकता. ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.